तुमसर तालुक्यातील गोबरवाही पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या कवलेवाडा गावामध्ये मागील एक महिन्यांपासून कृषी पंप चोरट्यांनी थैमान घातलंय. सध्या रब्बी हंगाम असल्यानं शेतकरी आपल्या शेतीला पाणी पुरवठ्यासाठी विहीर, नदी आणि तलावावर कृषी पंप बसवतात. मात्र या पंपावर चोरट्यांनी डोळा ठेवत शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये अधिक भर घातली आहे. मागील एक महिन्यात नथू पटेल, महेश कटणकर आणि लखन बोरकर या तीन शेतकऱ्यांचे कृषी पंप चोरीला गेले. या चोरीमुळे शेतकऱ्यांचे हजारोचे नुकसान झाले असून शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. संबंधित शेतकऱ्यांनी गोबरवाही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. मात्र पोलिसांना अद्याप चोरट्यांचा मागोसा लागलेला नाही. यामुळे चोरटे खुलेआम मोकाट फिरत असून शेतकऱ्यांच्या समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत आहे. चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात पोलीस प्रशासन अपयशी ठरत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. कृषी पंप चोरीसाठी कोणताही ठोस उपाय न केल्यामुळे अनेक शेतकरी असुरक्षित वाटत आहे. काही शेतकरी रात्रीची झोप सोडून आपल्या शेतीचं रक्षण करण्यासाठी जागरण करत आहे. चोरट्यांवर कठोर कारवाईची मागणी शेतकरी संघटनांनी या प्रकरणी त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार चोरटे गावातील वातावरण खराब करत आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई न केल्यास हा विषय अधिक मोठा होऊ शकतो. गावकऱ्यांनी कृषी पंपांना सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे आणि पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं गावकऱ्यांनी स्वतःच चोरट्यांचा बंदोबस्त करण्याचा निर्धार केलाय. काही गावकऱ्यांनी रात्रीच्या गस्तीसाठी टीम सुद्धा तयार केली असून चोरट्यांना पकडण्यासाठी खबरदारी घेतली जात आहे. शेतकरी वर्गानं सरकारला आणि पोलीस प्रशासनाला आवाहन केलंय की चोरांना आळा घालण्यासाठी योग्य ती पावले उचलली जावीत, अन्यथा शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.